भुदरगड तालुक्यातील पाटगाव येथील मौनीसागर जलाशयाच्या सांडव्यातून 1200 क्युसेक आणि विद्युतगृहातून 350 क्युसेक असा एकूण 1550 क्युसेक प्रमाणात पाण्याचा विसर्ग पाटगाव मध्यम प्रकल्पातून होत आहे. यामुळे वेदगंगा नदीचे पाणी पाटगावच्या बाजारपेठेत घुसले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान पावसाचा जोर वाढला तर अनेक घरात पाणी शिरण्याची भीती व्यक्त होत आहे. पश्चिम भुदरगड परिसरात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. संततधार पावसामुळे पुन्हा एकदा सगळीकडे पाणीच पाणी झाले असून वेदगंगा नदीला पुराचा धोका वाढत चालला आहे. दरम्यान पाटगाव येथील लहान पूल, सुक्याची वाडी, निळपण, म्हसवे, वाघापूर, कोनवडे, गारगोटी हे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. या परिसरात गेले 2 दिवस पावसाने अक्षरशः कहर केला असून नदीकाठावरील हातातोंडाशी आलेल्या पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र वारे नसल्याने कोठेही मोठ्या प्रमाणात पडझड झालेली नाही. पाटगाव धरण क्षेत्रात मागील 24 तासात 165 मिमी पाऊस, 1 जूनपासून आज अखेर 5704 एकूण पाऊस झाला असून पाण्याची पातळी 726.60 मीटर झाली आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर धरणाच्या सांडव्याद्वारे 1553.85 विसर्ग चालू झाला आहे. त्यामुळे प्रांत अधिकारी हरेश सूळ आणि तहसीलदार अर्चना पाटील यांनी प्रशासनाच्या वतीने नदीकाठावरील गावांना सुरक्षेचा इशारा देण्यात आला आहे.